सर्वांना नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, सॉल्व करा महाराज या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज अतिशय महत्त्वाचा असा टॉपिक ज्याचं नाव आहे त्रिकोणी संख्या, तो आपल्याला शिकायचा आहे. हे शिकण्याचं कारण असं की TET असो, पोलीस भरती असो किंवा कुठलीही स्पर्धा परीक्षा असो, त्यावरती एक उदाहरण म्हणजे एक मार्कासाठी त्रिकोणी संख्या असतेच. म्हणून मार्क आपल्याला मिळवण्यासाठी त्रिकोणी संख्या एकदम सोपं आहे, शिकून जा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, त्रिकोणी संख्या ही आपल्याला बेसिक पासून ते उदाहरणापर्यंत या व्हिडिओमध्ये आपल्याला शिकायची, त्यामुळे कुणीही कुठेही जायचं नाही, फक्त शिकायचं. बघा, त्रिकोणी संख्या म्हणजे काय, तर त्रिकोणी संख्या म्हणजे दोन क्रमागत येणाऱ्या नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराची निमपट म्हणजेच त्रिकोणी संख्या असते. बघा, क्रमागत दोन नैसर्गिक संख्यांच्या गुणाकाराची निमपट त्रिकोणी संख्या असते. आता क्रमागत दोन नैसर्गिक संख्या कोणत्या? बघा, नैसर्गिक म्हणजे काय, शून्य सोडून कुठलीही संख्या घ्या, ती संख्या असते नैसर्गिक संख्या. आता बघा मित्रांनो, एक ही नैसर्गिक संख्या आहे, त्याच्या समोरची संख्या आहे 2 आणि त्याची निमपट केली म्हणजे त्याला 2 ने भागलं तर काय येतंय, 2, हे 2 कटतात, हे 2 कटतात, म्हणजे T1 बरोबर काय येते, 1 येते. आता बघा मित्रांनो, मग पहिली त्रिकोणी संख्या कोणती आहे, 1 आहे, आणि याला कशाने दाखवतात, T1, T2, T3, T4 अशा प्रकारे आपण त्रिकोणी संख्या दाखवत असतो. तर बघा, दुसरी त्रिकोणी संख्या आपल्याला जर काढायची असेल तर 2 गुणिले 3 भागिले 2, हे 2 कटले, हे 2 कटले, तर दुसरी त्रिकोणी संख्या किती येईल, T2 बरोबर 3. बघा, तिसरी त्रिकोणी संख्या 3 गुणिले 4 भागिले 2, बे एक बे, बे दुने 4, 3 दुने 6, म्हणजे तिसरी नैसर्गिक त्रिकोणी संख्या कोणती आली, 6 आली. त्यानंतर बघा चौथी 4 गुणिले 5 भागिले 2, बे एक बे, बे दुने 4. बघा, तर चौथी त्रिकोणी संख्या आली 10. तर अशा प्रकारे आपण त्रिकोणी संख्या काढत असतो मित्रांनो. आता बघा, ही या त्रिकोणी संख्या म्हणजे नेमकं काय असतं बघा, तर या जेवढ्या त्रिकोणी संख्या आहेत म्हणजे बघा T1 बरोबर 1 ही त्रिकोणी संख्या आहे, तर इथं आपण 1 असा डॉट दिला तर या डॉटच्या बाजूने एक काय होऊ शकतो, त्रिकोण तयार होऊ शकतो, म्हणून ही 1 ही त्रिकोणी संख्या आहे. बघा, T2 बरोबर किती आहे, T2 बरोबर 3, म्हणजे दुसरी त्रिकोणी संख्या किती आहे, 3 आहे. आणि किती त्रिकोणी संख्या आहे ही 3 आहे, म्हणून इथं खाली आपण 2 डॉट दिले. ठीक आहे. आता दुसरी आहे त्रिकोणी संख्या म्हणून खालच्या बेसला आपण काय केले, 2 डॉट दिले आणि त्याच्यावरती मग उरला किती, 1. अशा प्रकारे आपण 3 डॉट दिले. मग आता हे डॉट आपण जोडून घ्यायचे, तर बघा त्रिकोण होतो की नाही, होतो. मग आता बघा तिसरी त्रिकोणी संख्या, तिसरी त्रिकोणी संख्या म्हणजे खाली बेसला किती टिंब घ्यायचे, बेसला घ्यायचे 3 टिंब, 1 2 3. त्याच्यानंतर बघा 1 2, आता किती टिंब झाले, 3 आणि 2 5. परत एक टिंब घ्यायचं इथं. आता बघा याच्यातून एक रेषा काढायची, तर बघा त्रिकोण होतो का नाही, त्रिकोण होत आहे. मग आता चौथी त्रिकोणी संख्या काढायची. बघा चौथी काढायची म्हणून बेसला आपल्याला किती टिंब घ्यायचे, 1 2 3 आणि 4 टिंब आपल्याला बेसला घ्यायचे. त्यानंतर 3 उतरत्या क्रमानं 3, त्याच्यानंतर 2 आणि त्याच्यानंतर 1. बघा 4 3 7 आणि 3 10. मग आता वरचे जे टिंब असतील त्या टिंबांना आपल्याला जोडायचं, तर बघा अशा प्रकारे त्रिकोण तयार होतो, होतो का नाही. म्हणून ह्या संख्या ज्या असतात त्या कोणत्या संख्या असतात, त्रिकोणी संख्या असतात. आता या त्रिकोणी संख्यावरती आपल्याला काही मुद्दे आहेत ते आपल्याला शिकायचे आहेत, कुणीही कुठेही जायचं नाही. तर चला मित्रांनो, आपण त्रिकोणी संख्येवरती काही मुद्दे पाहणार आहोत. बघा 1 ते 100 पर्यंतच्या त्रिकोणी संख्या किती आहेत. बघा 1 3 6 10 5 15 21 28 36 45 55 66 78 आणि 91 अशा 1 ते 100 पर्यंतच्या त्रिकोणी संख्या आहेत. बघा किती आहेत, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13. बघा 1 ते 100 मध्ये किती त्रिकोणी संख्या आहेत, 13 त्रिकोणी संख्या आहेत. आता दुसरा मुद्दा बघा, क्रमशः 1 पासून बेरीज ही त्रिकोणी संख्या असते. तर यांचं काय म्हणणं आहे की बघा 1 पासून पुढं 1 पासून नैसर्गिक संख्यांची जर आपण बेरीज केली तर ती त्रिकोणी संख्या असते. बघा 1 अधिक 2 बरोबर किती येतात, 3. बघा 3 ही नैसर्गिक त्रिकोणी संख्या आहे का, आहे. त्यानंतर बघा 1 अधिक 2 अधिक 3, बघा 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 ही नैसर्गिक संख्या आहे का, आहे. त्याच्यानंतर बघा 1 अधिक 2 अधिक 3 अधिक 4 बरोबर किती, 10. 10 नैसर्गिक संख्या आहे का, आहे. त्रिकोणी संख्या आहे का, आहे. मग बघा मित्रांनो, क्रमशः 1 पासून बेरीज जर केली आपण नैसर्गिक संख्यांची तर ती काय असते, त्रिकोणी संख्या असते. क्रमागत येणाऱ्या क्रमशः म्हणजे 1 पासून सुरू करणार आणि 1 2 3 4 5 असं कितीही संख्यांची तुम्ही बेरीज केली तर ती येणारे जे उत्तर असेल ती काय असेल, त्रिकोणी संख्या असेल. तर मित्रांनो बघा, त्यानंतर 1, 2, 3, 4 आणि 5 याची बेरीज येते 15. तर बघा 15 ही त्रिकोणी संख्या आहे का? आहे. मग हे जे मुद्दे आहेत तुम्हाला लक्षात ठेवायचे. तर आणखीन दोन मुद्दे आहेत ते आपण ती पाहूया. तर बघा मित्रांनो, त्रिकोणी संख्यांचा पाया. त्रिकोणी संख्येच्या दुपटीतून मोठ्यात मोठ्या ज्या संख्येचा वर्ग जातो ती संख्या म्हणजे त्रिकोणी संख्येचा पाया होय. आता बघा, समजा 15 ही त्रिकोणी संख्या आहे. आता 15ची दुप्पट केली आपण, दुपटीतून म्हणताय, मग दुप्पट केली तर दुप्पट किती येते? 30 येते. आता या 30 मधून मोठ्यात मोठ्या कोणत्या संख्येचा वर्ग या 30 मधून वजा होतो ते बघायचं आपल्याला. बघा 5, 5चा वर्ग किती असते मित्रांनो? 25 असते. मग 5चा वर्ग या 30 मधून जाऊ शकतो का? जाऊ शकतो. ठीक आहे, 30 वजा 25. ठीक आहे, म्हणजेच म्हणून 5 हा 15 या त्रिकोणी संख्येचा काय झाला? पाया झाला. ठीक आहे, मग कसं लिहिणार त्याला? बघा, 5 गुणिले 6 भागिले 2, बे एक बे, बे त्रिक 6, म्हणजे काय आलं? 5 गुणिले 3 बरोबर 15. यामध्ये पाया कोणता आला? लहान संख्या. त्रिकोणी संख्येमध्ये जी लहान संख्या असते ती त्या त्रिकोणी संख्येचा पाया असतो. म्हणून या 15चा पाया किती आहे? 5 आहे. ठीक आहे, चला दुसरे एक उदाहरण आपण घेऊ. आता बघा, 120 या त्रिकोणी संख्येचा, 120 या त्रिकोणी संख्येचा पाया, 120 या त्रिकोणी संख्येचा पाया, त्रिकोणी संख्येचा पाया, किती आहे? 15 आहे. ठीक आहे, बघा 120 या त्रिकोणी संख्येचा पाया 15 आहे. का 15 आहे? बघा, कारण 120 ची जर आपण दुप्पट केली, 120 गुणिले 2 बरोबर किती येतात? 240 येतात. आणि याचा पाया किती आहे? 15 आहे. मग आपण बघायचं की या 15चा वर्ग जर केला तर किती येतो? 225 येतो. मग या 240 मधून हे 225 वजा होऊ शकतात का? होऊ शकतात. म्हणून 120 या त्रिकोणी संख्येचा पाया किती आहे? 15 आहे. तर अशा प्रकारे आपण पाया ठरवत असतो. ठीक आहे, मग आता पाया जर या त्रिकोणी संख्येचा पाया 120 चा त्रिकोणी संख्येचा पाया 15 आहे, तर बघा 15 गुणिले 16 भागिले 2 जर आपण केलं, बे एक बे, बे आठी 16, 15 आठी 120, म्हणजे कोणती त्रिकोणी संख्या यायली? 120 ही त्रिकोणी संख्या यायली. म्हणून 120 या त्रिकोणी संख्येचा पाया किती आहे? 15 आहे. तर बघा मित्रांनो, लगतच्या दोन त्रिकोणी संख्यांची बेरीज वर्ग संख्या असते. आता लगतच्या दोन त्रिकोणी संख्या म्हणजे काय? तर बघा आता पहिली त्रिकोणी संख्या कोणती आहे? तर पहिली त्रिकोणी संख्या आहे 1. ठीक आहे. आता दुसरी त्रिकोणी संख्या कोणती आहे? दुसरी त्रिकोणी संख्या आहे 3. ठीक आहे. मग या झाल्या दोन लगतच्या त्रिकोणी संख्या. आता 3च्या लगतची त्रिकोणी संख्या कोणती आहे? ही 1, 3च्या लगतची त्रिकोणी संख्या 1 आहे आणि त्यानंतर परत एक 6 आहे. तर बघा आपण या दोन त्रिकोणी संख्यांची बेरीज वर्ग संख्या असते का ते पाहूया. बघा 1 अधिक 3 बरोबर किती आले? 4. म्हणजे 4 कोणाचा वर्ग असतो? 2चा वर्ग असतो. म्हणजे दोन लगतच्या त्रिकोणी संख्यांची बेरीज ही वर्ग संख्या असते. ठीक आहे. मग आता बघा 3 अधिक 6 बरोबर किती येतात? 9. 9 कितीचा वर्ग असतो? 3चा वर्ग असतो. त्यानंतर 6 अधिक 10 या दोन लगतच्या त्रिकोणी संख्या आहेत. 6 अधिक 10 किती होतात? 16. म्हणजे कितीचा वर्ग असतो हा? 4चा वर्ग असतो. म्हणून लगतच्या दोन त्रिकोणी संख्यांची बेरीज वर्ग संख्या असते हे आपल्याला लक्षात ठेवायचे मित्रांनो. या गोष्टी जर आपण सर्व गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर आपल्याला त्रिकोणी संख्येवर कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येऊ द्या, एकाच मिनिटामध्ये तो सॉल्व्ह होणार मित्रांनो. चला.
तर मित्रांनो, आपण त्रिकोणी संख्यांचे काही मुद्दे आपण शिकलेले आहोत, ते मुद्दे आपल्याला लक्षात ठेवायचे. त्याचबरोबर त्रिकोणी संख्या म्हणजे कुठल्या नंबरची त्रिकोणी संख्या आपल्याला काढायची, तर ती जी त्रिकोणी संख्या आपल्याला काढण्यासाठी आपल्याकडे हा फॉर्म्युला आहे मित्रांनो. हा फॉर्म्युला आपण लक्षात ठेवायचा. आता समजा आपल्याला सांगितलं की पाचव्या क्रमांकाची त्रिकोणी संख्या काढा, तर n बरोबर किती ठेवायचं? n बरोबर 5 ठेवायचं. मग बघा काय येते, T5 बरोबर 5, आता कंसामध्ये 5 अधिक 1 भागिले 2, म्हणजे T5 बरोबर 5 गुणिले 6 भागिले 2, बे एक बे, बे त्रिक 6, म्हणजे 5 गुणिले 3, म्हणजे पाचव्या क्रमांकाची त्रिकोणी संख्या किती येईल मित्रांनो? ती 15 येईल. ठीक आहे. त्याचबरोबर समजा जर आपल्याला सांगितलं की दहाव्या क्रमांकाची त्रिकोणी संख्या काढा, तर दहाव्या क्रमांकाची त्रिकोणी संख्या काढण्यासाठी n बरोबर किती ठेवायचं आपल्याला? 10 ठेवायचं. आणि T10 बरोबर 10 गुणिले कंसामध्ये 10 अधिक 1 भागिले 2. बघा 10 गुणिले 11 भागिले 2, बे एक बे, बे पंचे 10, म्हणजेच 11 गुणिले 5 बरोबर किती आले? 55 आले. म्हणजे दहाव्या क्रमांकाची त्रिकोणी संख्या कोणती आहे? 55 आहे. मग मित्रांनो, हे सूत्र आपल्याला लक्षात ठेवायचं, TN बरोबर n कंसामध्ये n plus 1 divided by 2. समजा आपल्याला दहाव्या क्रमांकाची, समजा आपल्याला 12व्या क्रमांकाची त्रिकोणी संख्या काढायची असेल तर आपण काय करायचे? 12व्या क्रमांकाची त्रिकोणी संख्या काढायची ना, तर 12 लिहायचे, गुणिले 13 करायचं, भागिले 2 करायचे. बघा, बे एक बे, बे सक 12, मग काय ते 6 गुणिले 13, 13 सक 78. म्हणजे असं एकाच मिनिटामध्ये आपण त्रिकोणी संख्या काढू शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, हा फॉर्म्युला तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्या व्हिडिओमध्ये आपण त्रिकोणी संख्येवरती उदाहरणं पाहणार आहोत आणि सर्व उदाहरणं यावरती आपण पाहणार आहोत. जेवढ्या जेवढ्या टाईपचे, जेवढ्या जेवढ्या प्रकारचे उदाहरणं परीक्षेमध्ये येऊ शकतात आणि येतात, त्या प्रकारचे उदाहरण आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद मित्रांनो.